आपण बघू शकतोय, आम्ही जे सांगतो की मराठ्यांच्या पाठीशी मुस्लिम समाज आहे, डंके की चोट पर डंके की चोट पर सांगतो. आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी अठरा पगड जातीचे, अरे आमचे मराठे सहा कोटी मराठे मुंबईला चालले आणि मुस्लिम बांधवांनी यांनी सांगितलं की बुवा मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे, त्यांच्यासाठी पाणी वाटप या ठिकाणी करते. बोलो भाई.
आज या ठिकाणी अ, स- सकल अ, मराठा समाज आणि मनोजदादा मनोजदादा जरांगे यांचे आज जे मुंबईला जे आज अ, निघालेले जे मोर्चा आहे त्यासाठी समस्त शेवगाव शहर व शेवगाव तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने येथे पाण्याचं वाटप आम्ही करत आहोत. तरी लवकरात लवकर शासनाने मनोजदादा जरांगेंनी जो निर्णय घेतलेला आहे त्यांच्या निर्णयाला मान्यता देऊन लवकरात लवकर ओबीसी लागू करण्यात यावी ही विनंती मुस्लिम समाजातर्फे.
अगर अठरा पगड जातीच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या ध्यानात आलं दोन वर्षापासून तुम्ही कसे वागतात कसे रागतात, मला सांगा. एक लोकसभे झाली, लोकसभेला हे मुस्लिम समाजाला काय म्हणते आमचे यांनी, माझं एकच इच्छा आहे की मुस्लिम समाजाला ज्या वेळेस आपला इम्तियाज जलील औरंगाबादचा जर तो निवडून आला असता तर मी आज शंभर टक्के तुम्हाला सांगतो, मला पण ओबीसी समाजाचं थोडंसं हे वाटलं असतं, नाही गाड्या खरोखर झारे नाही का आपला एक का ना मुस्लिम समाज मुस्लिम भैया आपला खासदार झाला आहे, खासदार झाला आहे लोकसभेला, ते त्यो बाजूला त्यो माणूस पाडला, मग भुमरे मामा आहे, आणि जाऊ द्या ना मामा पडला मग काय होतं, एक बार आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकाला कब्बर दूध कमी पाजू आणि स्वतःच्या लेकराला पाडलं तो आशीर्वाद जादा देईन, मामापेक्षा भाषा जास्त आशीर्वाद देत असतो. मग हे का केलं नाही? तर ह्या मुद्द्याच्या गोष्टी आहेत. आणि ह्या समाजाने एक लक्षात घ्या, अठरा पगड चारशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीने हे समजून घ्या. हे बटुळे मामा बोलतो, हे बारा महिन्यापासून सत्यच बोलतोय, मला काही राजकारणाचं घेणं देणं नाही, मला किंवा कुठं आहे मला प्रस्थापितमध्ये याच्यात जायचं नाही, पण मी समाजाच्या हिताकरता एक सामान्य माणूस ऊस तोडणारा मोहरा आलेलो आहे, मेलो तरी मी समाजाकरता लढन, अगर एका समाजाकरता नाही, अठरा पगड तीनशे चौऱ्याहत्तर जातीकरता लढन, आणि सगळ्यात जादा मागासवर्गीय मुस्लिम समाजाकरता तर नक्की मेलो तो हरकत नाही, पण लढन म्हणजे लढन. माझा समाज तर माझाच आहे, पण त्या बिचाऱ्याला कोणी आधार द्यायचं? होऊ दे ना एखादा मुस्लिमचा खासदार होऊ द्या, आमदार होऊ द्या, एखादा मागासवर्गीचा खासदार आमदार होऊ दे ना, कमू नको आहे तुम्हाला, का नको आहे?
जसा प्रश्न मी तळेकरांना विचारला तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो की जी एकजूट आहे ओबीसींची ती तितक्याशा प्रमाणात दिसत नाही. आता त्यांनी म्हटलं की मीडियाकर्मींना ते गर्दी वगैरे सगळं आता आहे, तेच तोच प्रश्न मी तुम्हाला करतो की ती गर्दी किंवा तो ओबीसी समाज हा तेवढ्या संख्येने कशा पद्धतीने एकजूट होऊ शकेल, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही, समाज एकजूट आहे सर, समाज एकजूट आहे. फक्त समाज कसा झालेला आहे, ज्याच्या त्याच्या परिस्थिती अनुसार एकजूट होऊ शकत कशामुळं नाही की परिस्थितीमुळं होऊ शकत नाही.
अगदी म्हणजे जे पहिलं तुमचं उत्तर होतं की बाबा दिवसभरात जर मी आज काही कमवलं नाही तर संध्याकाळी माझे खायचे वांदे आहेत.
लेकरा बाळाचं वांजायचे आणि आम्हाला लेकरं बाळं ज्यादा आहेत. आमच्या अठरा पगड जाती लेकरं बाळं ज्यादा आहेत, चार दोन तीन आपले अल्पसंख्याक ह्या लोकांना जी ओबीसी असो अगर भटके हे बाकीचा समाज असो, हे काय आहे थोडं समाज याचे लेकरं बाळं ज्यादा आहे आणि परिस्थिती नाजूक आहे. आता काही आमचे ते
मग हा समाज फक्त मतपेटीतूनच व्यक्त होतो.
मत मतपेटीतून नक्की दाखवणार आहे. आता ह्या जे इथून मोरे इलेक्शन राजकारण जे चालू होणार
याच्या अगोदरही कदाचित त्या गोष्टी समोर आलेल्या आहे. विधानसभेचं आपण पाहिलं, विधानसभेमध्ये देखील महायुतीच्या खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना <clears throat> विजय संपादित करता आलेला आहे. लोकसभेला काही थोड्या बहुत उन्नीस वीस गोष्टी झालेल्या होत्या, पण आता आगामी काळातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? काय
नाही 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 आगामी काळात तर तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला म्हणजे याच्या विधानसभेला तर दाखिलच थोडंफार लोकांनी काय जे थोडंफार तरी थोडासा समाज विभागलेला होता. पण आता जे इथून पुढे जी लागत्यान काही इलेक्शन कोणते लागते तर याच्यामध्ये मात्र शंभर टक्के ही ओबीसी आणि अठरा पगड जात ही जे समाज आहे आमचा की हे नक्की विचार करीन आणि आपल्या आपल्या समाजाचा कसा काय करायचा ते याला कळतं ना, आम्हाला कळत नाही का? <coughs> अहो ते चपात्या खाते पण आम्ही रगदार बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी खातो, याचा विचार करा. ते तरी चपात्या द्यायच्या लुळलुळ असत्या, पण आमच्या कडक भाकरी असतात, नुसत्या पापुडा जरी खाल्ला तर जिभेचं चट्ट काढतं.
फडणवीस किंवा भाजप म्हणतं की आमचा डी एन ए ओबीसी आहे, त्यामुळे जर तुमचा डी एन ए ओबीसी आहे तर मग अंदरुनी प्रकारे जसं की तळेकरांनी आत्ता सांगितलं की छुप्या पद्धतीने सरकार त्यांना मदत करते, मग तुमचा डी एन ए ओबीसी आहे तर तुम्ही मदत छुप्या पद्धतीनं करताय, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही डी एन ए ओबीसी आता ते कसं झालं, एक आता काही गोष्टी कशा होत्या समाजाला बी हे करता येत नाही आणि काही गोष्टी नेत्याला बी हे एक एकटा ब्राह्मण एकटा ब्राह्मणच टार्गेट का होतो ह्या गोष्टीने त्यांनी बिचाऱ्याने शांतता घेतली. आता आम्हाला ते म्हणतो डी एन ए ओबीसी आहे तर आम्ही म्हणतोच ना आमचं प काय पक्ष भाजप आहे, जवळजवळ ऐंशी टक्के समाज भाजप पक्षच मानतो. पण ह्या भाजप पक्ष सत्तेत कोण आहे? भाजप पक्ष. ह्या भाजप पक्षाने जर आम्हाला हे असं डिक्लेअर केलं, आम्ही जे आंदोलन उभं केलं याच्याकरताच केलं, तुम्ही जो प्रश्न विचारला ह्या प्रश्नाचाच करता केलं की ह्या भाजप पक्षाने आम्हाला ओबीसी ह्या समाजाला जर लेखी उत्तर पत्र दिलं <coughs> की बा काही कुठं नाही झाले तर ह्यो मराठा समाज कुठल्याही ओबीसीमध्ये येणार नाही, त्या दिवशी आम्ही हे आंदोलन स्थगित करू, शांत करू.
शांत. <clears throat> तर आणखी देखील काही मंडळी आहेत आपल्यासमोर, काय सांगाल दादा, काय मागण्या आहेत तुमच्या, कशा पद्धतीनं तुम्ही इकडे व्यक्त व्हाल?
मूळ मुद्दा हा आहे की अगोदरपासनं जे मराठा समाजाचं आंदोलन होतं हे अगोदर त्यांना आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन होतं.
हम्म. बरोबर.
जरांगे पाटलांचे स्टेप बाय स्टेप वाढत गेल्या, मागण्या वाढत गेल्या आणि त्यांनी सांगितलं की हे आंदोलन परत आम्हाला म, ओ- आंदोलनाचा प्रकार त्यांनी बदलला की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे.
मागण्या वाढत गेल्या.
बरं, ह्या ओबीसीमधनं आरक्षण तुम्हाला पहिल्या पंधरा ते वीस वर्षात कधी भेटलं, म- मागण्या करता आल्या नाहीत.